साहित्यात पाऊस आजवर हळूहळू होऊन वावरत आलेला आहे. तो कधी सखा असतो, कधी प्रियकर, कधी पोशिंदा, कधी आईच्या दुधासारखा संजीवक, नवनिर्माणक्षम असतो. krushnat khot यांच्या झडझिंबड या कादंबरीत पाऊस मात्र वेगळ्याच रौद्ररूपात भेटतो. पाऊस हाच कादंबरीचा नायक असणारी ही मराठीतील एकमेव कादंबरी आहे. पावसाची विविध रूपं ह्या कादंबरीत सहजपणे विकसित होत जातात. शेतकरी आणि पाऊस, खेडे आणि पाऊस यांचं असणारं अनोखं नातेसंबंध या कादंबरीत उलगडत जातात. झडीचा पाऊस येण्याआधी पावसाची आतुरतेने वाट पाहणारा गाव आणि झडीचा पाऊस सुरू झाल्यानंतर बेहाल झालेले गाव या कादंबरीत चित्रित झालेलं आहे. पाऊस आपला स्वभाव बदलतो आहे याचं कारण आपण अपरिमित केलेली सृष्टीची हानी हे या कथेपाठीमागचं गर्भित सूचना आहे. अपरिमित ऊर्जेची नासाडी, निसर्गावर केलेला अनन्वित अत्याचार यामुळे पाऊसही आपलं रूप बदलतो आणि सुरू होतो झड संताप. या झडीत गाव, माणूस, शेती, वृक्षवल्ली, जलचर, पाळीव प्राणी हे सारेच हतबल अगतिक होऊन जातात आणि त्यांचे दाणादाण उडून जाते. पाण्याचे, पावसाचे आणि माणसाचे नवे ताणतणावात्मक उद्ध्वस्ततेकडे झुकलेले नातेसंबंध ही कादंबरी वाचकांसमोर ठेवते.